Vivek films ची नवीन कलाकृती मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी तुम्हाला कशी वाटली?
खूप धमाल फिल्म आहे. अ, म- paresh mokashi हा जो एक दिग्दर्शक आहे, लेखक आहे आणि मधुगंधा कुलकर्णी यांची मी आधीची पण फिल्म पाहिली होती, अ, आत्म पॅम्फलेट, आणि ती सुद्धा तितकीच एन्जॉय केली होती. आणि मी आज सुद्धा ही फिल्म अ, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी खूप एन्जॉय केली. त्याचा एक वेगळा ह्युमर आहे आणि उद्या प्रेक्षागृहामध्ये काय हास्यकल्लोळ उसळणार आहे याचीच मला सुद्धा उत्सुकता लागलेली आहे. खूप फॅन्टॅस्टिक फिल्म बनवली आहे, कारण मी नाटक अनफॉर्च्युनेटली बघितलं नव्हतं आणि आज मला ते नाटकही पाहता आलं, ॲट the same time मला फिल्मचं स्वरूपसुद्धा तिथे पाहता आलं. तर ही सांगड खूप परेशने खूप छान घातलेली आहे आणि धमाल टाइमपास फिल्म आहे. प्रेक्षक खूप एन्जॉय करणार आहेत ही फिल्म बघणं. सगळ्या कलाकारांची कामं उत्तम आहेत. Vivek films ची पहिली फिल्म आहे, त्यामुळे त्यांना एकतर शुभेच्छा की त्यांनी ते एक तर फिल्म क्षेत्रात उतरले, ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि अशाच उत्तम उत्तम फिल्म्स त्यांच्या हातून घडत राहतील अशी अपेक्षा आहे.
मराठी प्रेक्षकांना म्हणून आपलं एक कलाकार म्हणून, दिग्दर्शक म्हणून इतकी वर्षांची आपली कारकीर्द आहे, आपण काय आवाहन करणार आहात येणाऱ्या वर्षासाठी?
मी माझं आव्हान प्रत्येक मराठी माणसाला असतं की तुम्ही मराठी नाटक आणि मराठी चित्रपट, म्हणजे मराठी नाटक ही आपली संस्कृतीच आहे, पण मराठी चित्रपट सुद्धा खरं तर दादासाहेब फाळकेंनी सुरू केला, तर ती परंपरा आपण पुढे चालू ठेवली पाहिजे आणि मराठी चित्रपटांना सिनेमागृहात जाऊन पाहिलं पाहिजे, तर प्रोत्साहन मिळत राहील. कारण जर का देशाच्या पातळीवर पाहिलं तर खरंच वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग जे आहेत ते खऱ्या अर्थाने मराठी चित्रपटात होतात. ते खूप लहान प्रमाणात होत आहेत, याचं कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे बजेटचे कन्स्ट्रेंट्स येतात. पण मला असं वाटतं की प्रेक्षकांनी जर का उत्तम प्रतिसाद देत राहिले तर तो दिवस दूर नाही जेव्हा आपल्या फिल्म्सकडे आपल्या फिल्म्सची कॉपी इतर भाषेतली लोक करतील. Thank you so much.
MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.